S B I loan information in Marathi, State Bank of India कर्ज योजना मराठी. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या वाय एम मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडियाकडून कर्ज कसं घेऊ शकता आणि तुम्हाला काय काय प्रोसेस लागणार आहे, काय काय कागदपत्र लागणार आहेत याबाबत संपूर्ण माहिती या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी S B I loan information in मराठीमध्ये या ठिकाणी पहा, S B I home loan in Marathi. नमस्कार, या ठिकाणी तुम्हाला सर्वांना स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एस बी आय लोन योजनेविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे आपण एस बी आय बँकेकडून तुम्हाला कोणते लोन मिळू शकते, कोणकोणत्या कारणासाठी लोन मिळू शकते, त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, एस बी आय लोन व्याजदर किती टक्के आहे, आवश्यक पात्रता काय, अधिक माहितीसाठी हेल्पलाईन क्रमांक अशा प्रकारची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे या ठिकाणी कोणाकोणाला लोनची आवश्यकता आहे आणि कोणा कोणाकोणाला या ठिकाणी एस बी आयकडून लोन घेऊ इच्छित आहात याबाबत सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पण तत्पूर्वी मित्रांनो, कोणाकोणाला या ठिकाणी याची आवड आहे त्याबाबत संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी घेऊन येणार आहोत. एकदम परिपूर्ण माहितीसाठी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता स्टेट बँक ऑफ इंडिया कर्ज लोन योजनेविषयी या ठिकाणी माहिती म्हणजे संपूर्ण माहिती. एस बी आय बँकेकडून तुम्हाला कोणते लोन मिळू शकते, कोणकोणत्या कारणासाठी लोन मिळू शकते, त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, एस बी आय लोन व्याजदर किती लावते, पण तुमची पात्रता काय, अधिक माहितीसाठी संपूर्ण या ठिकाणी ए टू झेड माहिती या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. पण कोण कोण या ठिकाणी पात इच्छुक आहात लोन घेण्यासाठी ह्याबाबत आपल्याला ज्यांना काही इच्छुक आहात त्यांनी कमेंट करायचं आहे. याबाबत सविस्तर असा मोठा व्हिडिओ या ठिकाणी आपल्या चॅनलवरती येणार आहे. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही मनामध्ये क प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीचा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.